सांगू इच्छित उदाहरण द्यायचं काही दिवसापूर्वी तिकीट देण्याच्या विषयी या तीन पक्षात थोडीशी चर्चा होत असताना आपल्या जिल्ह्याचे माजी खासदार हे सर्वाधिक श्रेष्ठ आहेत असं ते स्वतः सांगत होते त्याचा कारण एक उदाहरण देऊ सांगतो तुम्हाला शर्यत लागली होती शरीर असताना शर्यतीच्या रणांगणात जर बघितलं तिथं रनर एकटाच रनर होता अजून तारीख डिक्लेअर व्हायची होती त्याची म्हणून फामर त्याच्या आधी एकटा बळस सुद्धा सांगत होता मीच पहिलाय मीच पहिलाय मीच पहिलाय अशी अवस्था सोबतली आहे का आज माझा दावा आहे त्याला सर्व त्या रणांगणात आमचा उमेदवार आज आलेला आहे आणि आता कोण पहिला येतो हे दाखवून देण्याची वेळ कार्यकर्त्यांची आहे कोणी नसताना मी पहिला बन हे खूप सोपं असतं आणि त्या एक नंबरचा थक माणूस आहे हे सांगायला सुद्धा मीकरण सांगतो त्यांच्यासोबत मी मागच्या कालखंडात नऊ ते चौदा आमदार म्हणून काम केलेलं आहे काम करत असताना ही जी पद्धत आहे लोक पुढे असते की फोन उचलायचा कुठलाही अधिकारी असला त्याच्या आई पर्यंत शिव्या द्यायच्या आणि असं बोलावंच म्हणून सांगितलं मी त्याला सहा महिने या विचारपीठावर माझा पिए खोचले आहे त्यांनी मी स्वतः सांगितलं दादा तू माझा मित्र आहे म्हणून मी तुला सांगतो या सभागृहाचं पुढच्या कालखंडात जर तुला सदस्य राहायचं असेल तर ही तुझी स्टाईल बदलून टाक हे खोटं बोलायचं बदलून टाक आणि काहीतरी भेगावा बदलून टाक काही सांगितलं की माझे मामा लोक करते मला काय माहीत नाही हे असं सांगायचं आणि मी त्याला सांगितलं होतं तू पुन्हा या सभागृहाचा सदस्य नाहीस आणि तो नंतरच्या कालखंडात त्या सभागृहाचा सदस्य होऊ शकला नाही आणि आज खात्री जातो तुम्हाला सर्व कार्यकर्त्यांच्या जीवावर या तालुक्यातल्या म्हणून बोलत असताना एक वर्ष प्रामुख्याने सांगू इच्छितो माग कालखंडात जेवढा मताधिक्य तुला मिळालं होतं त्याच्या दुप्टीपेक्षा जास्त मताधिक्यानं ही कार्यकर्ते पराभव केल्याशिवाय राहणार नाही विश्वास माझ्या मनात आहे आपण खासदार म्हणून केलेल्या कामाची त्याची विचारपूस करावी सगळ्यांनी सांगितलंय त्या खोलात मी जाणार नाही त्याचा सगळा सविचार समाचार वरिष्ठ नेते मंडळी घेतील त्याच्या फोनचा सुद्धा विषय करणार नाही मी आपल्याला मतदान कुणाला करायचं आहे अर्चनाताई अर्चनाटना पेक्षाही घड्याळ्या मतदारात चिन्हावर आपल्याला मतदान करायचं काही दिवसा मनस्थिती काही असेल शिवसेना भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी आणि काही घटक पक्षांची ही महायुती आहे तेव्हा उमेदवार कुठला काय पक्ष हे न बघता तुमच्या मनात परंतु असेल तर चंद्रपणाचं निवेदन करतो मी तुम्ही कार्यकर्ते म्हणून घराघरात गेल्यानंतर प्रत्येक मतदारांना सांगितलं पाहिजे आम्ही महायुतीचा प्रचार करतो आणि आमच्या या उमेदवाराला मतदान केल्यानंतर देशातल्या सर्वाधिक मोठ्या नेत्यांना नेमण्याचा म्हणजे देशाचे पंतप्रधान तयार करण्याचा अधिकार तुमच्या मत या मतरूपे आशीर्वादाने मिळणार आहे तेव्हा या देशाचा पंतप्रधान निवडण्यासाठी आपण आपलं मतदान अमूल्या मतदान घड्याळ्या जिल्ह्याकडून बटन दाखवून